प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपचा झंझावात, भव्य शक्ती प्रदर्शन आणि सभेने प्रचाराची सांगता. दादागिरी करणाऱ्या शाळेचे आम्ही हेडमास्तर, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा विरोधकांना सणसणीत टोला. मिरज प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार निरंजन आवटी, अपर्णा शेटे, विद्याताई नलवडे आणि मोहन वाटवे यांच्या प्रचारार्थ आज भव्य शक्ती प्रदर्शन रॅली आणि जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीने संपूर्ण प्रभागात भाजपमय वातावरण निर्माण झाले असून प्रचाराची सांगता एका विराट सभेने करण्यात आली. दत्ता मंदिर येथून या शक्ती प्रदर्शन रॅलीस सुरुवात झाली. रॅलीचा मार्ग कार्यकर्त्यांच्या घोषणांनी आणि नागरिकांच्या उत्साहाने दुमदुमून गेला होता. शिवनेरी चौक येथे या रॅलीचे रूपांतर एका भव्य प्रचार सभेत झाले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजप नेते मकरंदभाऊ देशपांडे, दीपकबाबा शिंदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेला संबोधित करताना आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले की गेल्या 5 वर्षात भाजपच्या माध्यमातून प्रभागात कोट्यावधींचा निधी दिला आहे. अंबाबाई मंदिर, दीपस्तंभ चौक सुशोभीकरण आणि विस्तारित भागातील रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागले आहेत. आम्ही शहराच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार केला असून आगामी काळात शहरातील सर्व रस्ते काँक्रीटचे होतील. ज्या भागात ड्रेनेज नाही तिथे ड्रेनेज व्यवस्था, पथदिवे आणि मूलभूत सुविधांना प्राधान्य दिले जाईल. प्रचारादरम्यान काही ठिकाणी होत असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर आमदार खाडे यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले. ते म्हणाले, काही लोक सध्या दादागिरी आणि दमदाटीची भाषा करत आहेत. त्यांना माझा इशारा आहे की दादागिरी करू नका, कारण दादागिरी करणाऱ्या शाळेचे आम्ही हेडमास्तर आहोत. आम्हाला त्या वाटेला जायला लावू नका. प्रभाग 4 मधील चारही उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागाचा झालेला कायापालट पाहता या निवडणुकीत पुन्हा एकदा कमळ फुलणार आणि चारही उमेदवार बहुमताने विजयी होतील असा ठाम विश्वास यावेळी नेत्यांनी व्यक्त केला आहे.
म्हणजे जे जे लोकांसाठी करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण केला. ब्राह्मणपुरी भाग असेल किंवा आसपासच्या भागामध्ये अनेक कामं केली, पण कामं संपली नाही. पुढच्या टप्प्यात आमचं विजन वेगळं आहे, कारण की 30, 40, 35 वर्षापूर्वी या भागात ड्रेनेज लाईन झालेले, चिनी मातीचे ड्रेनेज लाईन आहे. भविष्य काळात भाऊ आम्हाला फंड मोठ्या प्रमाणात आम्हाला गरज आहे, कारण की आपण देताय, कधी नाही म्हणणार नाही आपण. पण आमचं पुढचं टार्गेट असणार आहे की ब्राह्मणपुरी भागातली ड्रेनेज व्यवस्था बदलून या भागामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे रोड करण्याचा आमचा मानस आहे. म्हणजे जेणेकरून पुढचे 15-20 वर्ष इकडे बघायला लागणार नाही. म्हणजे काय नवीन करता येईल, समाजासाठी काय करता येईल, हे करण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच दृष्टीने मतं मागतोय. आम्हाला वार्डामध्ये फिरत असताना अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. म्हणजे मला कसलीही शंका नाही. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, भारतीय जनता पार्टीचे जे 4 नगरसेवक मागच्या वेळी निवडून आले त्याच्यापेक्षा 100 का असेना चढ एवढ्या मताधिक्यानं आपले उमेदवार चारीच्या चारी निवडून येतील. त्यामुळे कसलीही शंका बाळगू नका. राहिलेले 2 दिवस माझ्या सहकारी बंधूंना माझी विनंती आहे, अनेक अपप्रचार चालू आहेत, अनेक दमदाटीचे प्रकार चालू आहेत, अनेक जातीपातीचे विष डोक्यात पेरण्याचं काम चालू आहे. अलीकडे तर माझ्यासारख्या नगरसेवकाला पाडायला तासगावचं पातुरीकडे फिराले.
पण हरकत नाही, असल्यांना पुरून उरणारच नाही मी, की कुठं पण फिरू दे, काय फरक पडत नाही मला. खरं मला एवढं खंत वाटतंय की तुमच्या पोरग्याच्या वयात आम्ही, तुम्ही लोकांना सांगताय की निरंजनला पाडा. अरे निरंजनला पाडा म्हणून तुम्ही 2 दिवस सांगशीला, पण 17 तारखेला एखाद्याच्या घरातलं ड्रेनेज तुंबलं, एखाद्याच्या दारातली लाईट बंद पडली, एखाद्याच्या घरात घंटा गाडी आली नाही, तर त्यावेळी 17 तारखेला निरंजन आवटी येणार आहे, ते तासगावचं पाखरू इकडे येणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. त्यामुळे कसल्याही आमिषाला बळी न पडता, कशाचाही विचार न करता भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून आले पाहिजे, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भारतीय.